बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव येथे प्रशासनाच्या वतीने लाईनमॅन दिन उखळाई आश्रम हदगाव येथे साजरा करण्यात आला आहे. संपूर्ण मराठवाड्यात लाईनमॅन दिन साजरा करण्यात येतो. आज उखळाई आश्रम हदगाव येथे लाईनमॅन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला बोलताना MR Jaiswal, सार्वजनिक अभियंता, म्हणाले की लाईनमॅन यांचं जीवन फारच अवघड असतं. त्यांच्या चुकीला माफी नसते. त्यामुळे सर्व लाईनमॅन यांची सर्व कामे लाईट बंद करून करावे. काम करत असताना आपली स्वतः सुरक्षा व सामान वापरा करावा, असे आवाहन अध्यक्ष जयस्वाल यांनी सांगितले. कार्यक्रमाला हदगाव हिमायतनगर विधानसभेचे आमदार यांचे PRO Tukaram Tanwar हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला तिन्ही शाखेतील लाईनमॅन व वरिष्ठ तंत्रज्ञ उपस्थित झाले होते. तर पाहूया MR Jaiswal, सार्वजनिक अभियंता, महावितरण हदगाव काय म्हणाले.
साजरा झाला, काय भावना आहे, काय प्रतिक्रिया आहे लाईनमॅन?
आज 4 मार्च 2025 रोजी लाईनमॅन दिवस हे महावितरण कंपनीकडून साजरा करण्यात येत आहे. लाईनमॅन हे महावितरण कंपनीचा कणा असून आज त्यांचा सन्मान व त्यांच्या सहानुभूती म्हणजे चा विचार केलेला आहे आणि लाईनमॅन दिवस साजरा करण्याचं आयोजित केलेले आहे. लाईनमॅन हे दिवस रात्र विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्याचं काम करतो. ग्राहकांपर्यंत वीज चांगल्या रीतीनं दर्जेदार पोहोचण्यासाठी तो प्रयत्नशील राहतो आणि ग्राहकांपर्यंत तो वीज सेवाचा काम करतो. त्यांना आम्ही प्रकाशदूत असे संबोधलेले आहे. लाईनमॅनवर आता सध्या कामाचा हे जो लोड आहे हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या मॅनपॉवर आम्हाला देण्यात यावे. लाईनमॅनला सुरक्षा साधनेचा प्रत्येक लाईनमॅनला दिलं पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारे अपघात, काम करताना अपघात होणार नाही व तसेच मेंटेनन्सचे कामं वेळेत झाली पाहिजे, जेणेकरून जनमित्राला थोडा त्रास होणार नाही. रिचार्ज मीटर हे काही चुकीची गोष्ट नसून हे ग्राहकांना चांगल्या रीतीनं बिल देण्यात येईल, जेणेकरून रिडिंग व्यवस्थित जाईल व त्याप्रमाणे त्यांना वीज बिल येईल, जेणेकरून ॲव्हरेज बिलिंग किंवा चुकीचे बिल जाणार नाही. हे स्मार्ट मीटरमुळं लोकांपर्यंत व्यवस्थित बिल जाईल आणि त्यामुळं त्यांना वेळोवेळी बिल वेळेत भेटून त्याची वसुलीसुद्धा चांगला होईल.
महिला लाईनमॅन आहात, काय अडचणी असतात तुमच्या जीवनात, जेणेकरून तुम्हाला ड्युटी करता आणि परिवार सुद्धा असतो?
आम्ही लाईनमन आहोत. आम्ही एक समाजाचे लाईन सुविधा देण्याचे कार्य करतो. आम्हाला त्यामध्ये भरपूर अडचणी येतात, पण ते आमचे सहकारी मित्र, आमचे कर्मचारी, अधिकारी यांच्या मार्गदर्शनातून आम्ही ते काम आमच्या पद्धतीने पूर्ण करत असतो. फक्त आमची एक एवढीच मागणी आहे की आम्हाला जे 24 तास काम दिलेलं आहे ते आमची 8 तासामध्ये काम म्हणजे मिळालं पाहिजे. आम्हाला 8-8 घंट्यामध्ये आम्हाला ड्युटी दिली पाहिजे, जेणेकरून आम्हाला आमचे घरचे कौटुंबिक समस्या पण काही असतात त्या सोडवता आल्या पाहिजे आणि आमची ड्युटी पण करता आली पाहिजे. आम्हाला छान वाटते की बा आमदार साहेबांना आज आमची कुठंतरी कामाची दखल घेतली आहे. आतापर्यंत आम्हाला हा दिवसच माहीत नव्हता. केंद्र शासनाने मागच्या 2 वर्षापासून हा दिवस आमच्या लाईनमन डे म्हणून हा साजरा करण्यात येत आहे. त्याचा आम्हाला अभिमान वाटत आहे आणि एक छान प्रकारचे एक आनंद होत आहे की आमच्या कामाची दखल घेतली जाते. आम्ही फक्त इतके दिवस कामच करत होतो, पण आज आम्हाला समाजामध्ये जो मान भेटतो या लाईनमन डे मुळेच आणि हा लाईनमन डे मुळे आम्हाला एक समाजामध्ये छान प्रतिष्ठा मिळाली आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला आमदार साहेबांनाही मी धन्यवाद मानते की त्यांनी हा आमच्या कामाची दखल घेतली आहे त्याबद्दल.
आपण आमदार बाबुराव कदम यांचे PRO आहात. आज लाईनमॅन दिवस आहे, काय शुभेच्छा असतील लाईनमॅन संदर्भात?
आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब यांचे जनसंपर्क कार्यालयाचे जनसंपर्क अधिकारी म्हणून आपल्या तालुक्यातील व अख्ख्या महाराष्ट्रातील सर्व लाईनमन, महावितरणचे लाईनमन, अधिकारी, उच्च अधिकारी या सर्वांना लाईनमन दिनाच्या मी शुभेच्छा देतो की त्यांना त्यांचं हे जे काम करण्याचं आहे ते त्यांना चांगलं काम करण्याची संधी मिळो आणि त्यांच्या सर्व डिपार्टमेंटकडून जे काही मागण्या असतील ते मागण्या मिळण्याचं हे मिळो, त्याच्यासाठी त्यांना लाईनमन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या आमदार साहेबांनी मला जनसंपर्क अधिकारी म्हणून निवड केली, तर ते कोणत्याही क्षेत्रात नेतृत्व करणे म्हणजे हुकूमत गाजवणे नसून जबाबदारी स्वीकारून लोकांना योग्य दिशा दाखवून सोबत घेऊन प्रगती करणे, प्रगती करण्यासाठी म्हणजे सर्व समाजा सर्वांना सोबत घेऊन आपल्याला आपल्या तालुक्याचा विकास कसा करता येईल त्या पद्धतीनं आम्हाला इथं आम्हाला कामाला ठेवलं आणि त्या पद्धतीने आम्ही आमच्याकडून आज लाईनमन डे दिनानिमित्त, लाईनमॅन दिनाच्या दिवसानिमित्त आमच्याकडून, आमच्या जनसंपर्क कार्यालयाकडून सर्वांना, सर्व लाईनमॅन आणि अधिकारी यांना खूप खूप शुभेच्छा. आता आम्हाला इथं आपल्या हदगाव तालुक्याचं काम करत असताना आम्ही आपल्या तालुक्यातल्या जनसामान्यासाठी तर काम करतच आहोत, पण आम्ही सुद्धा आपल्या तालुक्यातील जे अधिकारी असतील, कर्मचारी असतील किंवा MSEBचा जे काही स्टाफ असेल त्यांच्या पण आम्ही अडीअडचणी आम्ही त्यांना पण सांगितलं की बुवा तुमच्या जे काही अडीअडचणी असतील ते आमच्यापर्यंत मांडा, आम्ही आमच्या आमदार साहेबाला सांगून तुमच्या जे अडचणी सोडवण्याचं सुद्धा आम्ही सहकार्य करणार आहोत.